नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा सध्या पाचवा सीझन सुरू आहे. यंदाच्या सीझनमध्ये एकापेक्षा एक कलाकार, स्पर्धक पाहायला मिळत आहेत. त्यातच पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे बिग बॉस हिंदीमधून बिग बॉस मराठीमध्ये आलेली nikki tamboli. ही यंदाच्या सीझन सुरू झाल्यापासूनच प्रचंड चर्चेत आहे. निक्कीने पहिल्या दिवसापासूनच बिग बॉस मराठीचं घर डोक्यावर घेतलं आहे. Nikki tamboli बिग बॉस 14मध्ये स्पर्धक म्हणून सामील झाल्यामुळे प्रसिद्धी झोतात आली होती, पण त्याआधी तिने अनेक दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये काम केले होते. nikki tamboli 2019 साली कंचना 3 चित्रपटामध्ये झळकली होती. हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. 2020मध्ये बिग बॉस 14 सीझनमध्ये निक्की दुसरी रनरअप ठरली होती. त्यानंतर ती अनेक TV शोमध्ये दिसली. फिअर फॅक्टर खतरो के खिलाडी 11मध्ये निक्की स्पर्धक म्हणून होती. खतरा खतराच्या मालिकेमध्येही काही एपिसोडमध्ये ती दिसली होती. nikki tamboli सध्या डोंबिवलीमध्ये राहते. मीडिया रिपोर्टनुसार निक्की मूळची छत्रपती संभाजीनगरची आहे. निक्की तांबोळीचा जन्म 21 ऑगस्ट 1996 रोजी छत्रपती संभाजीनगर म्हणजे आधीचं औरंगाबाद येथे झाला. तिचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये झाला आहे. निक्कीचं शालेय शिक्षण आणि पदवी शिक्षणही तिथेच झालं आहे. निक्की तांबोळीचे वडील एक व्यावसायिक आहेत. निक्की तांबोळीने तिच्या करिअरची सुरुवात मॉडेल म्हणून केली होती. तिने अनेक चित्रपट आणि प्रोजेक्टसाठी ऑडिशन देखील दिल्या होत्या. ऑडिशनसाठी निक्की चेन्नईमध्ये पोहोचली आणि तिचं नशीब बदललं. चिकाटी गाडीलो चिथा कोतुडू या तेलुगू चित्रपटातून पूजा या भूमिकेतून तिने सिनेविश्वामध्ये पदार्पण केलं. 2019मध्ये तामिळ चित्रपट कंचना 3मध्ये तिची दिव्याची भूमिका ही खूप सुपरहिट झाली. यानंतर निक्की तिप्पराम मिसम हा तिचा तिसरा दाक्षिणात्य चित्रपट ठरला. 2020मध्ये तिने बिग बॉस 14मधून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं आहे आणि तेव्हापासून ती प्रसिद्धी झोतात आली आहे. बिग बॉस मराठीचं आता पाचवं पर्व अवघ्या काही दिवसातच निरोप घेत असल्याचं समोर आलं आहे. पाचव्या पर्वाचा शेवटचा आठवडा राहिला असून आता या पर्वात नेमका कोणता स्पर्धक विजेता ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. बिग बॉस मराठीच्या फायनलमध्ये अंकिता वालावलकर, nikki tamboli, अभिजित सावंत, वर्षा उसगावकर, सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर आणि धनंजय पवार हे स्पर्धक सहभागी झाले होते. आता या 7 स्पर्धकांपैकी 6 स्पर्धक हे नॉमिनेट झाले असून निक्कीने ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेतली असल्याचं पाहायला मिळालं आहे.
नुकत्याच झालेल्या भागात तिकीट टू फिनालेमध्ये बाजी मारत nikki tamboli या घराची आणि सीझन 5ची पहिली फायनलिस्ट ठरली आहे. सूरजवर मात करत निक्कीने विजय मिळवला, तर अरबाजकडून देण्यात आलेले कॉईन निक्कीच्या उपयोगी पडले असल्याचे समोर आले आहे. इतकंच नव्हे तर बिग बॉसच्या घरात फिनालेसाठीच्या टास्कमध्ये निक्कीने सूरजवर मात करत विजय मिळवला असल्याचं पाहायला मिळालं. एकूणच निक्की या घराची पहिली ग्रँड फायनलिस्ट ठरली आहे. याची एक पोस्ट कलर्स मराठी या वाहिनीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आली आहे. या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत बिग बॉस मराठीच्या घरातील ग्रँड फायनलिस्ट निक्की झाली हे अत्यंत चुकीचे आहे आणि हा चुकीचा निर्णय असल्याचे म्हणत ट्रोल केले आहे. आतापर्यंत सर्व गोष्टी भीक म्हणून मिळाल्या आहेत. निक्कीने अरबाजचे कपडे टाकून दिले, मग त्याने दिलेले कॉईन्स का टाकले नाहीत? बिग बॉस राव अजून किती वेळ तिला वाचवणार? #निक्की बचाव अभियान. काही पण होऊ दे या जगात, पण ही जिंकली नाही पाहिजे. तसेच भीक मागून मिळालं, सगळे टास्क तिच्या सोयीनुसार केले, निक्की जिंकली तर कलर्स मराठीला अनफॉलो करणार, अशा अनेक कमेंट करत निक्की व बिग बॉस या दोघांनाही नेटकऱ्यांनी ट्रोल केलं असल्याचं पाहायला मिळत आहे. पोस्टवरील कमेंट पाहता निक्कीचं बिग बॉसमध्ये ग्रँड फायनलिस्ट ठरणं अनेकांना खटकलं आहे. आता बिग बॉसच्या घरात उर्वरित 6 सदस्यांवर नॉमिनेशनची टांगती तलवार पाहायला मिळणार आहे. मिडवीक एलिमिनेशनमधून नेमका कोणता स्पर्धक घराबाहेर पडणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. मित्रांनो, निक्की तांबोळीचे वैयक्तिक आयुष्य आणि तिचा बिग बॉसमधील प्रवास याविषयी आम्ही दिलेली माहिती आपणास कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओच्या सर्व अपडेट्स सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.